पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीवर अचानक हाय व्होल्टेजची विद्युत प्रवाह करणारी तार पडली आणि या तारेच्या संपर्कात आल्यानंतर दोघे जण गंभीर भाजले, ज्यांना आता उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेविषयी मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या किवळे मुकाई येथे ही दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये एकोणतीस वर्षीय तरुण ऋषभ दीपक फोफळे आणि त्यांचा एकावन्न वर्षीय सहकारी रामहरी साठे हे दोघे दुचाकीवरून ड्युटीसाठी जात असताना त्यांच्या गाडीवर ही हाय व्होल्टेज पुरवठा करणारी बावीस किलोवॅटची विद्युत प्रवाह करणारी तार तुटून पडली. या तारेतील विजेचा धक्का लागून हे दोघेही भाजलेत. त्यानंतर या तारेचा वीज पुरवठा बंद झाल्याने स्थानिकांनी त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातात दहा टक्के भाजलेल्या रामहरी साठे यांना रुग्णालयातून उपचारानंतर घरी सोडण्यात आले. मात्र अपघातादरम्यान दुचाकी चालवणारा ऋषभ हा तरुण ऐंशी टक्के भाजल्याने आता तो जीवन मरणाच्या उंबरठ्यावर आहे. तर या घटनेमुळे त्याचे कुटुंब खूप चिंतेत आहे. या अपघातात जखमी असलेला ऋषभ याचे वडील दीपक फोफळे यांनी M S E D C L म्हणजेच Maharashtra State Electricity Distribution Company Limited यांच्याविरुद्ध रावेत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तर या तक्रारीवरून M S E D C L, Dehu Road प्राधिकरण आणि भोसरी विद्युत विभागातील अधिकारी व जबाबदार कर्मचारी यांना दोषी मानून त्यांच्या विरोधात पोलिसांनी आता एफ आय आर देखील दाखल केली आहे. ऋषभ हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागात काम करतो. त्याच्या वृद्ध आई वडिलांसह त्याच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ऋषभ यांच्यावर होती. तर उपचारादरम्यान रुग्णालयाचे आजपर्यंतचे बिल हे आठ लाखाहून अधिक झाल्याने ते रुग्णालयाला चुकवणे त्याच्या कुटुंबियांना अशक्य आहे. त्यामुळे काहीही चूक नसताना ऋषभला या यातना सहन कराव्या लागत असल्याने आता विद्युत विभागानेच ऋषभच्या रुग्णालयाचे बिल भरावे अशी मागणी त्याच्या कुटुंबियांकडून केली जात आहे.
झालेलं आहे अ, आणि अ, काय मागणी आहे आपली? कुणाच्या चुकीमुळे जे जे आहे ही घटना घडलेली आहे?
माझं नाव दीपक पोफळे. माझा मुलगा रिषभ पोफळे कामावर असताना, ड्युटीवरती असताना एकतीस तारखेला अकरा वाजण्याच्या सुमारास फील्डवर जात असताना हाय पॉवर टेन्शनची बावीस हजार केवीची तार तुटून त्याच्या अंगावर पडली आणि तो गंभीर जखमी झालेला आहे. तो ऑक्सिकेअर हॉस्पिटल, वालेकरवाडी येथील ऑक्सिकेअर हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये उपचार त्याच्यावर चालू आहेत. आणि आतापर्यंत मी एम एस सी बीच्या विरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई अ, चालू आहे. अजून कुठली काय पुढे अ, केले याच्याबाबत मला कल्पना नाही आहे, परंतु सदर झालेल्या घटनेबाबत मला जे P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या अंडर कामाला असल्यामुळे त्याला पूर्णपणे आर्थिक सहाय्य मिळावं, त्याच्या औषधोपचाराचा आणि पुढील भविष्याचा खर्च मिळावा आणि त्याचा फ्युचरचा विचार करता त्याचा पूर्ण जो डॅमेज झालेला असल्यामुळे त्याला परमनंट जॉबमध्ये समाविष्ट करून घ्यावं, ही मला ही त्यांची माझी मागणी आहे.
आता डॉक्टरांचं काय म्हणणं आहे? किती अ,
डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की एटी पर्सेंट इंजुरी आहे झालेली आणि गंभीर इजा असल्यामुळं त्याला कव्हर व्हायला कमीत कमी सहा महिने लागतील, परंतु आता हॉस्पिटलमध्ये कमीत कमी पंधरा दिवस तरी इथून पुढे ठेवावं लागेल. आतापर्यंत खर्च जवळपास आठ लाख रुपये झालेला आहे आणि पुढील खर्चासाठी माझ्याकडे तेवढी आर्थिक कॅपॅसिटी नसल्यामुळं मी गव्हर्नमेंटची मदत मागतोय.
अ, या ठिकाणी अ, पोलिसांमध्ये एफ I R दाखल झाली, काय माहिती आहे का?
मी एम एस डी सी एलच्या कंपनीच्या विरुद्ध अं, रावेत पोलीस स्टेशनमध्ये एकतीस तारखेलाच एफ आय आर दाखल केलेली आहे आणि ते एफ आय आर दाखल करून त्यांच्यावरती कारवाई चालू आहे.
कुठं कुठं जखमा आहेत त्याला?
त्याच्या शरीरावरती, दंडावरती आणि पायावरती तो भाजला असल्यामुळे पूर्णपणे जखम आहे.